Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 News आपले स्वागत आहे. आदर्श महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन साजरा. उमरगा येथील आदर्श महाविद्यालयाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड होते. उपप्राचार्य डॉक्टर सुरेश कुलकर्णी यांचीही उपस्थिती होती. यावेळी प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी नवीन शैक्षणिक धोरण याबाबत सविस्तर माहिती विशद केली. उपप्राचार्य डॉक्टर सुरेश कुलकर्णी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्ताराची पार्श्वभूमी स्पष्ट केली. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर भास्कर शिंदे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर भीमा शंकर खरोसे यांनी केले. विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. निकिता बिराजदार, वेदांत देशपांडे, गायत्री इंगळे या स्पर्धकांना पारितोषिके देण्यात आली. Vishwa 24 News करिता आमचे प्रतिनिधी मारुती कदम, उमरगा, धाराशिव. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नामविस्तार दिन आपल्या महाविद्यालयामध्ये साजरा करत आहोत. त्या आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष.
दोन महत्त्वाच्या घटना आहेत. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन, या दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. दुसरी, आज 14 जानेवारी जागतिक भूगोल दिन, या दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो.
करायचं आहे त्यांनी डायरेक्ट सुरू करायचं, कसलीच परवानगी नाही, कोणीही कुठेही सुरू करायचं. अनेक शाळांनी कसलीही परवानगी नसताना हे तीन वर्ग सुरू केले. आता या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये हे तिन्ही वर्ग प्रमाणित करण्यात आले. त्याला म्हणायचं फाउंडेशन स्टेप. म्हणजे पहिलीच्या अगोदर नर्सरी, LKG, UKG, पहिली आणि दुसरी या पाच वर्गाचा मिळून त्याला foundation course. Nursery, LKG, UKGला आता सध्या एन्व्हायरमेंटल सायन्स पासून, अगदी कम्प्युटर सायन्स पासून एन्व्हायरमेंटल सायन्स, इंग्लिश, मॅथमॅटिक्स हे सगळं अभ्यासक्रम होता. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये 10+2+3च्या ऐवजी 5+3+3+4 हा आराखडा आला. खरं तर शिक्षण पद्धती कोणतीही असो, आपण ते राबवतो कशावर याच्याचं यश अवलंबून असतं. शिक्षण पद्धती बदलली म्हणून नियम बदलत नाही, शिक्षण पद्धती बदलली म्हणून सूत्र बदलत नाही, शिक्षण पद्धती बदलली म्हणून इतिहास बदलत नाही, शिक्षण पद्धती बदलली म्हणून गणिताचे प्रमेय बदलत नाही. शिक्षण पद्धती बदलली, मुळात शिक्षण ही प्रक्रिया तीच आहे, फक्त ते विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची पद्धत आणि प्रक्रिया बदलते, एवढंच विषय आहे. ज्ञान हे केव्हाही न बदलणारी गोष्ट आहे. ज्ञान पूर्वी जे होतं तेच ज्ञान फक्त वेगळ्या पद्धतीनं विद्यार्थ्यासमोर मांडण्याची पद्धत म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण.
माध्यमातून झाला आणि हे कुठल्याही परिस्थितीमध्ये हे नामांतर झालं पाहिजे असं भूमिका येथील लोकांची होती. परंतु त्याही वेळेस दुर्दैवानं असंही काही म्हणता येईल आपल्याला की काही लोकांना असं वाटत होतं की दुसरं एखादं विद्यापीठ दिलं जावं, परंतु येथील लोकांची मागणी लक्षात घेता त्यासाठी जो एक लढा आणि एक संघर्ष उभा राहिला आणि मग ह्या संघर्षाची अशी एक पार्श्वभूमी होती की मग विविध मोर्चे काढण्यात आले, जाणीवजागृती निर्माण करण्यात आली, तरीही पण काही लोकांचा विरोध हा वाढतच होता आणि या लढ्यामध्ये मग अनेक लोकांना प्राणाची आहुती द्यावं लागली. त्यामध्ये आत्ता
स्वागत करतो. यानंतर कार्यक्रमाचे प्रस्ताविक आमचे सहकारी मित्र शिंदे सर करतील.
प्रथमतः भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला विनम्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.